लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
खासदार झाल्यानंतर पहिल्यांदा सुप्रिया सुळे बारामती दौऱ्यावर आहे. सुप्रिया सुळे यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं त्यांचा भव्य नागरी सत्कार होणार आहे. यावेळी आमदार रोहित पवार आणि युगेंद्र पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत. खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांचे बारामती शहरात नवीन उभारलेल्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. बारामती तालुक्यातील दुष्काळी भागांचा दौरा करणार असून कर्जत जामखेड एकात्मिक विकास संस्था यांच्या माध्यमातून 5 टँकरद्वारे मोफत पाणीपुरवठा केला जाणार आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.